ॲडव्होकेट ujjwal nikam सध्या संतोष देशमुख प्रकरणात देशमुख कुटुंबियांची बाजू मांडतात. महाराष्ट्रातील नामांकित सरकारी वकील, ज्यांनी अनेक प्रकरणात आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठीच कोर्टात भक्कमपणे बाजू मांडली आणि न्याय मिळवून दिला, तेच ujjwal nikam आता राज्यसभेचे सदस्य झालेत आणि त्यांच्या नावापुढे आता खासदार लागणार आहे. यानंतर मात्र संतोष देशमुख प्रकरणाचं काय असाही प्रश्न उभा राहतो. खासदार असताना ujjwal nikam हे ही केस लढवू शकतात का असा प्रश्नही उभा राहतोय. ते यावर बोलताना याविषयी अभ्यास करून तज्ज्ञांशी बोलून निर्णय घेईल असं ujjwal nikam म्हणालेत. यावरच बोलताना करुणा मुंडे यांनी मात्र ujjwal nikam यांना वेगळंच आवाहन केले. त्या काय म्हणाल्यात ऐका.
ujjwal nikam साहेबांना मी अ, खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची आज राज्यसभावरती निवड झालेली आहे. पण आज खूप मोठा प्रश्न आहे की आज ujjwal nikam साहेब सारखे वकीलची गरज आज महाराष्ट्राला आहे आणि आज जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्याकडून बघत आहे. जसे त्यांनी खूप मोठे मोठे आरोपी लोकांना, खूप मोठे मोठे डॉन सारखे लोकांना फाशीची सजा अम, अ, दिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्त केलेलं आहे. तसंच आज पूर्ण महाराष्ट्र ujjwal nikam साहेबकडून खूप आशाची नजरोने बघ बघत आहे की लवकरच लवकर वाल्मिक कराडला अ, फाशीची सजा होतील याच्यामध्ये. आणि आज असे चांगले वकीलची इतकी लवकर राज्यसभावरती नियुक्ती झालेली आहे, तो मला असं नाही वाटत की आज ujjwal nikam साहेब अ, पेक्षा चांगलं कोणी व्यक्ती अस- ये केस लढू शकतात. तो आज जसे की नियम आहे की दोन पदावर राहू शकत नाही, सरकारी वकील असताना तुम्ही लोकसभावरती जाऊ शकत नाही. तुम्ही इज- ujjwal nikam साहेबाला हात जोडून कळकळीची विनंती करते की तुम्हाला एक पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. तो आज मी एक हात जोडून कळकळीची विनंती करते की राज्यसभावर तुम्हाला कोणी बोलू देणार नाही, पण आज महाराष्ट्राला तुमचे सारखे खूप चांगले व्यक्तिमत्व, न्याय न्याय व्यवस्थाला गरज आहे, जनताला गरज आहे. तर तुम्ही कृपया करून अ, राज्यसभेचा राजीनामा द्या, वकिलीच्या राजा सरकारी वकिलीचा राजीनामा देऊ नका. आणि या संतोष देशमुख हत्या प्रकरणमध्ये जे लोकांना आज तुमच्याकडून अपेक्षा लावली आहे त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकीकडे करुणा मुंडेंनी खासदारकीसाठी शुभेच्छा दिल्यात तर दुसरीकडे संतोष देशमुख प्रकरणाचा उल्लेख करत त्यांनी ujjwal nikam यांना राज्यसभेचा राजीनामा देण्याची विनंती केली आहे. चांगले सरकारी वकील असं कौतुक करत त्यांची गरज आहे असं त्या म्हणाल्यात.
त्यामुळे एकीकडे ujjwal nikam खासदार झाले असताना दुसरीकडे ते लढत असलेल्या केसचं भवितव्य काय असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. मात्र असं असलं तरी ते संतोष देशमुख प्रकरणातील केस पुढेही लढवतील असंच बोललं जात आहे, कारण अनेक कपिल सिब्बल यांच्यासारखे राज्यसभेचे सदस्य आहेत जे अनेक प्रकरणात न्यायालयात बाजू मांडताना दिसत आहेत. त्यामुळे आता ujjwal nikam काय करतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. लोकसभेतील पराभवानंतर राज्यसभेवर निवड झाल्याने या निवडीची चांगली चर्चा रंगली आहे. मात्र त्यानंतर आता थेट करुणा मुंडेंनी राजीनाम्याची मागणी केल्याने हे प्रकरण आणखी चर्चेत आलं. एकूणच करुणा मुंडेंच्या या मागणीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.